चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील विरवा गावातील नंदकिशोर खोब्रागडे बेपत्ता प्रकरण संबंधित U C N T V न्यूजने बातमी प्रकाशित केली होती. दहा दिवस उलटून गेल्यानंतरही नंदू खोब्रागडे यांचा पत्ता लागत नसल्याने नंदू खोब्रागडे यांचे भाऊ संजय खोब्रागडे, स्थानिक ग्रामस्थ यांच्या वतीने आंदोलन पुकारण्याचा इशारा देखील माध्यमांद्वारे देण्यात आला होता. दहा दिवसानंतर पोलीस पथकाने रात्रंदिवस शोध सुरू ठेवून नंदू खोब्रागडे यांचा शोध सुरू ठेवला. नंदू खोब्रागडे यांचा मृतदेह पोलिसांना प्राप्त झाला. पोलिसांनी या खुनाच्या गुन्ह्यातील चार आरोपींपैकी तीन आरोपींना अटक केली असून एक आरोपी अद्याप फरार आहे. फरार आरोपीचा शोध व पुढील तपास चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मोहम्मद खान व त्यांचे पथक करीत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील विरवा गावातील नंदकिशोर खोब्रागडे बेपत्ता प्रकरण संबंधित U C N T V न्यूजने बातमी प्रकाशित केली होती. दहा दिवस उलटून गेल्यानंतरही नंदू खोब्रागडे यांचा पत्ता लागत नसल्याने नंदू खोब्रागडे यांचे भाऊ संजय खोब्रागडे, स्थानिक ग्रामस्थ यांच्या वतीने आंदोलन पुकारण्याचा इशारा देखील माध्यमांद्वारे देण्यात आला होता.
दोन हजार चोवीस रोजी संजय खोब्रागडे यांनी त्यांचे मोठे भाऊ नंदकिशोर खोब्रागडे कोतवाल हे मिसिंग असल्याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मिसिंगची चौकशी केल्यानंतर शोध न लागल्याने संजय खोब्रागडे यांनी दिनांक सतरा तारखेला किडनॅपिंगची तक्रार दिली व त्या किडनॅपिंगच्या तक्रारीमध्ये नामदेव धनविजय व इतर दोन अनोळखी यांच्यावर संशय व्यक्त केल्याने सदर गुन्ह्यामध्ये नामदेव धनविजय यांना अटक करून त्यांनी दिलेल्या कबुलीवरनं त्यांचा मानसपुत्र सोपान जिल्हारे राहणार समुद्रपूर यास अटक करून सदर दोघांनी कुणाल परचाके व प्रशांत कुंबरे यांनी रेतीच्या कारणावरनं नंदकिशोर खोब्रागडे यांना बारा तारखेला घरून ट्रिपल सीट धनविजय यांच्या मोटरसायकलवर घेऊन गेले. शिवाजी चौकातनं त्यांनी सोपान जिल्हारे यांचं वाहन M H zero four C G two seven double zero या वाहनाचा उपयोग करून उजळी धाब्या येथे मद्यप्राशन केले. त्यामध्ये नंदकिशोर खोब्रागडे यांना भरपूर दारू पाजून त्यांना कारमध्ये बसवून ते उमा नदीच्या पुलावर घेऊन गेले, जुन्या पुलावर घेऊन गेले व पाण्याच्या प्रभावामध्ये त्यांना ढकलून दिले. त्यानंतर आज आरोपी <clears throat> क्रमांक तीन प्रशांत कुमरे याने दिलेल्या कबुलीवरनं सदर गुन्ह्यातील मृतक नंदकिशोर खोब्रागडे यांचे प्रेताचे शोध मोहीम रेस्क्यू टीम चंद्रपूर व पोलीस स्टाफ यांच्या मदतीने घेतलं असताना उमा नदीपासनं साधारणतः पावणे दीड ते पावणे दोन किलोमीटर अंतरावर लव्हाळ्याच्या झुडपामध्ये सदर प्रेत अडकलेल्या अवस्थेत मिळाल्याने सदर प्रेताची ओळख पटवण्यात आली. सदर प्रेताची ओळख मृतकाची पत्नी व भाऊ यांच्याद्वारे पटवून सदर प्रेतावर उत्तरीय कार्यवाही करून सदर गुन्ह्यामध्ये कट व संगनमत केल्याचे व खुना खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे सदर गुन्ह्यात कलमवाढ करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास कौशल्यपूर्वक व तांत्रिक पुराव्यांद्वारे करण्यात आलेला असून गुन्ह्याची उकल करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक माननीय मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय रीना जनबंधू मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय ठोसरे भगत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजय राठोड, सपोनी सतीश मेश्राम, पोपनी सागर महल्ले, पोहवा दर्शन लाटकर, पोलीस अंमलदार <clears throat> Narayan एगेवार, रणधीर जुमनाके, दादाजी यांनी केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.